रुचिकाच्या भावाचं वय होतं अवघं 11 वर्ष.
11 वर्षाच्या मुलावर खुनाची केस.
येस. रुचिकाचे वडील हे 20 वर्ष बँकेमध्ये स्पॉटलेस रेकॉर्डसोबत काम करत होते. पण ही घटना घडल्याच्या एक 3-4 आठवड्यामध्येच त्यांना असं कळलं की त्यांच्या विरुद्ध अनेक पोलीस कंप्लेंट्स झालेल्या आहेत, ज्यातल्या काही डेफमेशनच्या होत्या, काही चोरीच्या होत्या आणि एक दोन तर चक्क खुनाच्या होत्या.
अरे बापरे.
त्यांनाही सस्पेंड केलं जातं काही काळासाठी. त्या सस्पेन्शनवरून परत आल्या क्षणी त्यांना अर्ली रिटायरमेंट घ्यायला भाग पाडलं जातं. एवढंच नाही तर आराधना, जी तिची मैत्रीण आहे आणि जी साथ देत होती, जी याची I witness आहे, जी सुद्धा एक टीनेजरच आहे, तिच्या विरुद्ध 10 सिव्हिल सूट्स फाईल केले गेले.
सिव्हिल सूट्स लहान मुलीवर?
लहान मुली आणि ह्यूज अमाऊंट्स, म्हणजे 1 करोड, 2 करोड इतके अमाऊंट्स.
देवा.
हे करूनही थांबले नाहीत ते. रुचिकाची केस घेतलेला जो वकील होता त्याच्या विरुद्ध दोन केसेस. रुचिकाच्या केसबद्दल पहिल्यांदा लिहिलेला जो जर्नलिस्ट होता त्याच्याही विरुद्ध कोर्ट केसेस झाले. आणि ह्या सगळ्यांमधलं वर्स्ट केस ही म्हणजे रुचिकाच्या स्वतःच्या भावाविरुद्ध पाच केसेस झाल्या, ज्याच्यापैकी चोरीच्या दोन होत्या आणि एक खुनाचीही होती. रुचिकाच्या भावाचं वय होतं अवघं 11 वर्ष.
11 वर्षाच्या मुलावर खुनाची केस.
येस.
देवा.
ह्या केसेसमुळे त्यांचे फायनान्शियल प्रॉस्पेक्ट थांबवले गेले. इतकंच नाही तर आराधनाच्या वडिलांनाही जॉबमधनं काही काळासाठी सस्पेंड केलं गेलं. अख्खा समाज जो सुरुवातीला त्यांच्या बरोबर होता, ज्यांनी ती पिटिशन फाईल करायला मदत केली, आता ते सगळ्यांनी त्यांच्यापासून पाठ फिरवलेली.